नदी वाचवा, भविष्य वाचवा. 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 नदी वाचवा.
जागतिक नदी दिनानिमित्त रोहा येथील मेहेंदळे हायस्कूलमधील एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनाचा संदेश देत कुंडलिका नदीकिनारी स्वच्छता मोहीम राबवली. यामध्ये मेहेंदळे हायस्कूलमधील एन सी सीच्या नव्वद विद्यार्थ्यांचा समावेश होता. आपण देशाचे भावी आधारस्तंभ आहोतच, शिवाय एक सुजाण भारतीय नागरिक म्हणून सामाजिक बांधिलकी जपत समाजसेवेची आवड प्रत्येकाने जोपासावी, हा अनोखा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यार्थ्यांनी हातात पोस्टर आणि बॅनर घेऊन रोहा शहरातून जनजागृती रॅली काढली. नुकताच गणेशोत्सव संपन्न झाला असून त्या अनुषंगाने गणेशोत्सवानंतर नदी किनाऱ्यावर साचलेले निर्माल्य व इतर कचरा गोळा करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. या मोहिमेत विद्यार्थ्यांनी तब्बल एक टन कचऱ्याचे संकलन केले. आपण राबविलेल्या मोहिमेतून स्वच्छ झालेला नदीकिनारा पाहून मुलांच्या चेहऱ्यावर आनंद तर झळकत होताच, परंतु आपण केलेल्या कार्याची पोहोच पावती मिळाल्याचे समाधानही त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. या प्रसंगी रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना, आपण देशाचे सुजाण नागरिक आहोत, म्हणून सामाजिक बांधिलकी जपत समाजसेवेच्या कार्यातून आपली खरी ओळख होत असते. शिवाय जगामध्ये असंख्य लोकसंख्या असताना देखील देवाने आपल्याला जन्माला का घातले, त्याचे कारण असे की आपल्याकडून देवाला काहीतरी चांगले कार्य घडेल ही अपेक्षा होती. मग आपणही तेच करायचे जे देवाला आणि आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींना अपेक्षित आहे. ज्या वेळेला आपण आपल्या मेहनतीने मिळवलेली वर्दी परिधान करतो, त्यावेळेला समाजाच्या आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. या वर्दीमध्ये एक ताकद आहे आणि म्हणून या वर्दीमुळे तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची ताकद होणार नाही हे लक्षात ठेवा. आज तुम्ही या कपड्यांमध्ये आहात, परंतु आज तुमच्याकडे लोक कोणत्या दृष्टिकोनातून पाहत होती हे तुम्ही सुद्धा अनुभवले. तुम्ही आजचे विद्यार्थीच खरी देशाची संपत्ती आहात. आम्ही ज्या वेळेला तुमच्याकडे पाहतो त्यावेळेला तुम्ही देशाचे भावी आधारस्तंभ आहात, याच नजरेने आम्ही आपल्या सगळ्यांकडे पाहत असतो. मग देशाचा आधारस्तंभ मजबूतच असला पाहिजे हे आपण लक्षात ठेवणे गरजेचे आहे. देशाची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे. आपल्या विभागात किंवा इतरत्र कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडल्यास तो उघडकीस आणणे आपले कर्तव्य आहे.
देशाने आपल्यासाठी काय केले याकडे न पाहता आपण आपल्या देशासाठी काय करू शकतो याची जाणीव ठेवली पाहिजे, असे सांगितले. शिवाय रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी मुलांना फक्त मार्गदर्शनच केले नाही, तर नवीन पिढीला प्रोत्साहन आणि एक करिअर प्लॅटफॉर्म म्हणून दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी रोहाचे आराध्य दैवत श्री धावीर महाराज यांच्या पालखी सोहळ्यासाठी पोलिसाबरोबर जनतेला सहकार्य करीत आपले कर्तव्य निभावण्याची एक संधी निर्माण करून देणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमासाठी मेहेंदळे हायस्कूलचे N C C officer Sandeep Chandorkar sir, D Y S P Prasad Kule साहेब, रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील साहेब, पोलीस शिपाई लक्ष्मण मुसळे आणि समाजसेवक बिलाल मोरबेकर उपस्थित होते. या उपक्रमामुळे रोहा शहरातील नागरिकांमध्येही नदी संवर्धन आणि स्वच्छतेबद्दल जनजागृती झाली. विद्यार्थ्यांनी दिलेला स्वच्छता आणि समाजसेवा यांचा संदेश खऱ्या अर्थाने वर्ल्ड रिव्हर डेचे महत्त्व अधोरेखित करणारा ठरला.
सुरक्षा वतीने भेटली जाते, बरोबर? तर तुमच्यामध्ये काहीतरी खास आहे, युनिफॉर्मची आवड आहे, अंगावरती एक युनिफॉर्म घातल्यानंतर एनसीसी आहे ना, खाकी युनिफॉर्म आहे ना, ते घातल्यावर कसे लोक बघतात तुमच्याकडे, एका वेगळ्याने बघतात, वेगळ्या अँगलने बघतात. कोणाची हिंमत होईल का वाईट नजरेने बघायची? नाही, ती युनिफॉर्म मध्ये ताकद आहे, कळलं? त्यामुळे आता तुमची जी इच्छाशक्ती आहे की आपण देशासाठी काहीतरी करायचंय, स्टडीज करायची, पुढे जायचंय, ते तुमच्या मनात ठेवायचं आहे, कळलं का? हे जे काम करतात सुरक्षित स्वच्छतेचं, ते पण एक मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. जे आपल्या अं, पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, त्यांनी हे, अं, अं, त्यांनी हा एक इव्हेंट चालू केलेला आहे, तो खूप चांगला आहे. त्यांचा बर्थडे होता तेव्हा पण एक सुरक्षे अं, स्वच्छतेचे अभियान अं, राबवलं गेलं होतं पूर्ण देशामध्ये. ठीक आहे, सगळे रोह्यात राहणारे आहेत.
Yes sir.
ते धावीर महाराज यांची जत्रा आहे, माहिती आहे?
Yes sir.
तुम्ही स्वयंसेवक म्हणून येता का?
Yes sir.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.